नमस्कार, मी रितेश वाजपेयी. आपण बघत आहात महाराष्ट्र 9 मराठी न्यूज. यावेळेला आपण आलेलो आहे साकोली विधानसभा क्षेत्रामध्ये आणि साकोली विधानसभा क्षेत्रामध्ये आल्यावर आपण जनताशी भेटलो, जनताची जाणीव आपण घेतली. यावेळेला आपल्यासोबत सोमदत्तजी करंजकर इथे उपलब्ध आहे, जे भारतीय जनता पार्टीचे संभावित उमेदवार ठरू शकतात येणाऱ्या काही काळामध्ये. आपण ते जाणून घेऊ नेमकं कशा प्रकारचं समीकरण असणार आहे. सर नमस्कार.
नमस्कार.
सर, काय वाटतं यावेळेला साकोली विधानसभा जी पूर्ण महाराष्ट्रभरमध्ये गाजलेली विधानसभा क्षेत्र आहे, इथे आपली उमेदवारी येणार आहे, तर काय म्हणाला, काय सांगणार, कशा प्रकारचं नेमकं समीकरण यावेळेला असणार आहे?
हो. पहिले तर आपल्या सगळ्या प्रेक्षकांना नमस्कार. आणि मला असं वाटतं की साकोली विधानसभा ही कदाचित काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नानाभाऊ इथून लढत आहेत या आशयाने तुम्ही गाजलेली विधानसभा म्हणत असाल, तरी पण आपण स्वतः आता इथे 3-4 दिवस दौरा केला. इथे सांगण्यासारखं साहेब एकही प्रोजेक्ट नाही. हे आमच्या विधानसभेचं दुर्दैव म्हणावं लागेल. आरोग्याची व्यवस्था इथे ठीक नाही. काही पण असेल तर भंडाऱ्याला जावं लागतं किंवा मग नागपूरला रेफर करण्यात येतं. त्याच्यानंतर आमच्या इथे शिक्षण क्षेत्रातून शिकून मुलं खूप चांगले चांगले मार्क्स पण घेतात, पण त्यांना कामधंद्यासाठी बाहेर जावं लागतं. आमच्या इथे आपली संस्कृती जोपासणारे कलावंत आहेत. झाडीपट्टीचा आमचा भाग आहे, पण साहित्यिकांना कलावंतांना पाहिजे तसा वाव नाही. एकंदरीत इकॉनॉमीच इकडची सगळी डाऊन आहे. तर हे चित्र काही बरोबर नाही स्वातंत्र्याच्या इतक्या वर्षानंतर पण. आणि म्हणून युवकांना इथे वाव मिळावा. आणि जगात काय चाललंय, हा नॅशनल हायवे 6 वरचा आमचा मतदारसंघ आहे, मुंबई कलकत्ता, लाखनी साकोली. इकडे नागपूरला हिंगणा बुटीबोरी MIDC आहे, मिहान आहे, इथून एक्सपोर्ट ओरिएंटेड सगळे कामं चालतात, मोठमोठे इथे इंडस्ट्रीज आहेत. तिकडे तुम्ही पाहिलं तर छत्तीसगडमध्ये पण मोठे मोठे प्लांट्स आहेत, रोलिंग मिल्स आहेत. आणि ह्या मधल्या आमच्या याच्यात जे भारताचं केंद्रबिंदू असून आम्ही इथे काहीच कारखाने नाही आणू शकलो, काहीच रोजगार नाही करू शकलो. हा साकोलीजवळ 469 एकर MIDCने भेलसाठी अधिग्रहित केले आणि शेतकऱ्यांनी ते दिले, पण जो भाव मागितला त्या भावात दिले, कारण आमच्या येणाऱ्या पिढीचं काहीतरी भलं होईल हा विचार करून. परंतु आता 11 वर्ष झाले तो प्रोजेक्ट रखडलाय. सन्माननीय प्रफुल्लभाई पटेल यांनी तो आणला होता, त्यानंतर 2014ला ते पडले.
नवीन खासदार आले आणि तो प्रोजेक्ट जो रखडला आहे तो अजून सुरू नाही होत आहे. तर पलायन करण्याशिवाय इथल्या युवकांना दुसरे मार्ग राहिले नाही. ही स्थिती काही बरोबर नाही. म्हणून लोकांनी आता निर्धार केला आहे की आपल्या क्षेत्राचा विकास हा आपल्याच हाती आहे. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तो अधिकार आपल्याला दिला आहे आपलं भविष्य निवडायचा, आणि तसं परिवर्तन लोक यावेळेस करणार आहे.
साकोली विधानसभा क्षेत्रामध्ये आपला हक्काचा माणूस, शेतकरी माणूस असे नाना प्रकारच्या टॅगलाईन लावून आतापर्यंत काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष नानाजी पटोले हे निवडणूक लढले, जिंकून आले. पण यावेळेला जी जनता आहे ती अक्षरशः त्यांच्यावर नाराज आहे. काय सांगणार?
हे तुम्ही बरोबर म्हणत आहे. नानाभाऊ पटोले आमचे काकाजी आहेत. पर्सनली त्यांच्याबद्दल माझ्या मनात फार सन्मान आहे आणि लोकांशी पण त्यांचे फार चांगले जवळचे भावनिक रिलेशन आहे. पण नेहमी म्हणजे आधी काँग्रेस पक्षात असो, नंतर भारतीय जनता पक्षात आल्यानंतर किंवा आता परत काँग्रेस पक्षात गेल्यानंतर नेहमी एक भावनिक साथ द्यायची, हे म्हणजे व्यक्ती म्हणून चांगलं असलं तरी राजनेता म्हणून आता तुम्ही या हुद्द्याचे, या उंचीचे महाराष्ट्रातले कोणत्याही पक्षातले बाकी नेते बघितले आणि त्यांचा मतदारसंघ बघितला तर तिथे दाखवण्यासारखे काही प्रोजेक्ट्स आहेत, रोजगार आहेत. पश्चिम महाराष्ट्रात आपण बघतो की महागड्या करोडो रुपयांची गाडी शेतकरी विकत घेतो आणि एक सुजलाम सुफलाम शेतकरी तिथे आहे. इथे शेतकऱ्यांचं फक्त नावच घ्यायचं, पण मुळात धरतीवरती तसं काही नाही आणि पॉलिटिक्ससाठी, स्वतःच्या राजकीय फायद्यासाठी ह्या टॅगलाईन वापरल्या जातात असं मला वाटतं. पण लोकांनाही आता इतके वर्षांनंतर कळून आलं.
सोमदत्त साहेब, आपल्या बाबतीत जर बोलायला गेलं तर एक शिक्षण क्षेत्रात चांगलं नाव गाजवलेले, साम्राज्य ठेवणारे आपण व्यक्ती आहात. समाजसेवा, सेवा, समाजकारण आणि आता राजकारण हा नेमका प्रवास कसा?
एकतर समाजसेवेची आम्हाला आवडच आहे. म्हणजे आता मी कलावंतांचं म्हटलं, त्या कलावंतांना स्टेज देण्यासाठी भजन स्पर्धा असो किंवा झाडीबोली साहित्य संमेलन, विदर्भ साहित्य संमेलन, युवकांसाठी काय करता येईल म्हणून निशुल्क स्पर्धा परीक्षाचे तिथे क्लासेस चालवणं, त्याच्यानंतर सिकल सेल थॅलेसिमियासाठी आम्ही तिथे ग्राउंडवरती काम करतो, मुलांची रक्त तपासणी आणि त्याच्यानंतर त्यांना मार्गदर्शन, जे मायनर केसेस आम्हाला आढळतात. आरोग्यासाठी मोतियाबिंदूचे ऑपरेशन असो, दंतचिकित्सा असो, या सगळ्या गोष्टी सुरू असतात. पण ह्या आवड म्हणून तो आम्हाला समाजसेवेचा ध्यास आहे म्हणून, त्याचा काही राजकीय फायदा होईल यासाठी नाही. परंतु आम्ही जसं सभामंडप देणं, कुठे कुठे बोरवेल देणं, या आमच्या परीने आमच्या क्षमतेने करत असतो. पण जर का काही आमूलाग्र बदल घडवून आणायचा असेल प्रेझेंटमध्ये पण आणि फ्युचरचा विचार करून पण, तर त्यासाठी काहीतरी संवैधानिक पद लागतं. आणि म्हणून आता सक्रिय राजकारणात येऊन तसं काही संवैधानिक पद असेल तर आपण काही मेजर डिसिजन्स घेता येतील. सिंचनाचे मेजर डिसिजन्स असतील, धान स्टोरेज करण्यासाठी पर्याप्त व्यवस्था नाही आहे, या गोष्टी करायला संवैधानिक पद लागतं, म्हणून मी सक्रिय राजकारणात आलो.
करंजेकर साहेब, साकोली विधानसभेमधून आणखी एक नाव आहे जे खूप जास्त येत आहे. या अगोदर माजी आमदार राहिले ते. मी वाघ्या पाटील यांच्या बाबतीत बोलू इच्छितो. काय सांगणार? ते पण रणांगणात आहे आपल्या समोर आणि एकीकडे नाना पटोले, एकीकडे वाघ्या पाटील, कसं बघता?
हो, सेवक भाऊ वाघाय हे पण आमचे काकाजी आहेत. माझे त्यांच्याशी पण घनिष्ठ संबंध आहेत आणि ते काँग्रेस पक्षात आहे, म्हणजे मध्ये वंचितला गेले होते, पण ते पण 2 टर्म आमदार राहिलेत काँग्रेस पक्षातून. आणि नंतर नानाभाऊ पटोले तेव्हा लाखांदूरचे आमदार होते, सेवकभाऊ वाघाये साकोलीचे होते. मग डिलिमिटेशनमध्ये मतदारसंघ एक झाला, तर तिथे सेवकभाऊंचं पण काम आहे, शिक्षण क्षेत्रात पण काम आहे, धानाच्या क्षेत्रात त्यांनी काम केलं आहे. पण सध्या त्यांचा रोष दिसतो आहे आणि ते तसं मीडियासमोर बोलून पण दाखवतात काँग्रेसवरती आणि नानाभाऊंवरती ते रोष काढतात. आणि मला जिथपर्यंत माहिती आहे की सेवकभाऊंसारखे असे बरेचसे लोक काँग्रेस पक्षात आहेत जे ज्यांना वरती येऊ दिलं गेलं नाही, त्यांचा रोष आहे आणि याचा फायदा महायुतीलाच होईल असं मला वाटतं.
आपण आताच बोलता बोलता बोलले की नानाभाऊ पटोले आणि सेवकभाऊ वाघे हे आपल्या काका लागतात, ठीक आहे. तर काय भविष्यात महाभारत हे दिसणार आहे साकोली विधानसभा क्षेत्रामध्ये? कारण की जे सारथी म्हणून जे आहे ते फुके साहेब जे आहे आपल्या पाठीशी आहे, काय सांगणार?
हो, आमचे ते दोघेही सेवक भाऊ आणि नानाभाऊ आमच्या क्षेत्रातले नेते आहेत. माझे वैयक्तिक संबंध असल्यामुळे, बाबांचे संबंध असल्यामुळे ते आमचे काकाजी लागतात. आणि इथे आदरणीय परिणयजी फुके आणि सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस दोघांचं पण मला मार्गदर्शन होत असतं. आणि त्याच्यातून नक्की मला असं वाटतं की महाभारत झाली तरी हो, विजय हा धर्माचाच होईल, मग तो झेंडा कोणता पण असो, म्हणजे झेंडा हा धर्माचाच राहील, ती दांडी कोणती पण असू शकते आणि ती माझ्या नावाने पण राहील याचा मला विश्वास आहे.
या कुरुक्षेत्रात विजेते आपणच राहणार. नक्कीच. सोमदास साहेब, आपण मला सांगा की जे जनता आपल्याला चॅनलच्या माध्यमातून बघत आहे, त्या जनतेला कुठेतरी आतापर्यंत खूप भरकटलेली आहे, जनता त्रस्त झालेली आहे आणि आता आपल्याकडे कुठेतरी एक आशेच्या नजरेने जनता बघत आहे. तर जे जनता आपल्याला बघत आहे, तर काय प्रेमाचा संदेश आपला असणार आहे?
हो, मला असं वाटतं की युवकांनी सकारात्मकपणे राजकारणात यायला पाहिजे आणि फक्त एक लक्षात ठेवायचं की राजकारण हा काही अर्थार्जनचं माध्यम नाही. आपली ती व्यवस्था आधी लावून त्याच्यानंतर युवकांनी सकारात्मक राजकारणात यायला पाहिजे आणि समाजसेवेसाठी मी काय करता येईल, हम न सोचे हमें क्या मिला है, हम ये सोचे किया क्या है अर्पण, याचा विचार करून पुढच्या पिढीसाठी काही केल्याचं समाधान हे वेगळंच असते. त्या समाधानासाठी युवकांनी राजकारणात यायला पाहिजे असं मला वाटतं.
धन्यवाद. तर प्रेक्षकांना आपण बघितलं, आपल्यासोबत सोमदत्तजी करंजकर होते, त्यांच्याशी आपण बोललो आणि जाणून घेतलं कशा प्रकारचं विजन त्यांचं साकोली विधानसभा क्षेत्रासाठी आहे आणि कशा प्रकारच्या त्यांचे विचार आहे, नेमकं कशा प्रकारचं महाभारत साकोली विधानसभा क्षेत्रामध्ये होणार आहे, कुरुक्षेत्रामध्ये नेमकं काय होईल हे आपल्याला बघायला मिळणारच.
Thank you.
तेव्हापर्यंत आपण बघत राहा महाराष्ट्र 9 मराठी.